बातमी प्रशांत कोरटकर संदर्भातील. प्रशांत कोरटकरच्या अंतरिम जामिनाविरोधात राज्य सरकारची हायकोर्टामध्ये याचिका सादर केली गेली आहे. आज हायकोर्टामध्ये तातडीची सुनावणी होणार आहे. कोरटकरला कुठलाही अंतरिम दिलासा न देता प्रकरणावरती अंतिम सुनावणीची मागणी कोरटकरनं छत्रपती शिवाजी महाराज यांना अपमान केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आज हायकोर्टामध्ये ही तातडीची सुनावणी असणार आहे. कुठलाही अंतरिम दिलासा न देता ही याचिका होईल आणि राज्य सरकारनं हायकोर्टामध्ये ही याचिका सादर केलेली आहे आणि यावरती तातडीची सुनावणी असेल. कोरटकरला कुठलाही अंतरिम दिलासा न देता प्रकरणावरती अंतिम सुनावणीची मागणी करण्यात आलेली आहे आणि कोरटकरनं याआधी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान केला आणि यावरूनच राज्यामध्ये वाद निर्माण झालेला आहे. आज अंतरिम दिलासा न देता प्रकरणावरती अंतिम सुनावणीची मागणी करण्यात आली आहे. ग्राफिकच्या माध्यमातून सविस्तर तपशील जाणून घेऊयात. प्रशांत कोरटकर कोण आहे पाहूयात. गेल्या 25 वर्षापासून नागपूरमध्ये पत्रकार म्हणून कार्यरत, काही दिवसांपूर्वी एका इलेक्ट्रॉनिक वाहिनीमध्ये कार्यरत, सध्या माझा विदर्भ नावाचं स्वतःचं यूट्यूब चॅनल, राज्यातील अनेक मोठ्या IAS IPS अधिकाऱ्यांसोबत अत्यंत जवळचे संबंध, अनेक राजकीय नेत्यांशीही लागेबांधे. प्रशांत कोरटकर नेमका कोण आहे त्या संदर्भातील ही सविस्तर तपशील आपण जाणून घेतलेले आहेत. गेल्या 25 वर्षापासून पत्रकार म्हणून कार्यरत, काही दिवसांपूर्वी एका इलेक्ट्रॉनिक वाहिनीमध्ये कार्यरत आहेत आणि दरम्यान सध्या माझा विदर्भ नावाचं स्वतःचं यूट्यूब चॅनल देखील आहे. शिवाजी महाराज यांचा अपमान केल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे आणि त्यामुळे त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे सध्या राज्यामध्ये गदारोळ निर्माण झालेला आहे. प्रशांत कोरटकरच्या अंतरिम जामिनाविरोधात राज्य सरकारनं हायकोर्टामध्ये याचिका सादर केलेली आहे. आज हायकोर्टामध्ये तातडीची सुनावणी होईल आणि कोरटकरला कुठलाही अंतरिम दिलासा न देता प्रकरणावरती अंतिम सुनावणीची आज सरकारनं मागणी केली. कोरटकरनं काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान केल्याचा आरोप करण्यात आलाय आणि त्यावरून विविध स्तरावरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. कोरटकरला अटक करून कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी विरोधकांनी केलेली आहे. विविध नेत्यांनी सरकारमधील आणि विरोधकांनी देखील याच मागणीला जोर धरत विधानसभेमध्ये देखील हा मुद्दा गाजलेला पाहायला मिळाला. प्रशांत कोरटकर यानं शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं आणि त्यानंतर राज्यामध्ये गदारोळ झालेला आपण पाहिलेला आहे. प्रशांत कोरटकरला लवकरात लवकर सरकारनं अटक करावी अशी मागणी देखील विरोधकांनी केलेली आहे आणि दरम्यान याचे पडसाद हे विधानसभेमध्ये देखील उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरम्यान प्रशांत कोरटकर हा तेव्हापासून फरार आहे. त्यानंतर त्यांनी एक व्हिडिओ केला आणि या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांची माफी देखील मागितल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रसारित करण्यात आला.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अमर पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमर, आज हायकोर्टामध्ये तातडीची सुनावणी होणार आहे, सविस्तर तपशील.
तेजस, गेल्या काही दिवसापासून कोरटकर याच्या विरोधात कोल्हापुरामध्ये सगळ्यात जास्त वातावरण होतं. महाविकास आघाडी असेल, शिवभक्त असतील यांनी आंदोलन वेळोवेळी केलं होतं. राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि त्याला जामीन अचानक मिळाला होता. 11 तारखेपर्यंत त्याला जामिनाची आज अटक होणे अशी मुदत होती, परंतु आता उच्च न्यायालयामध्ये जुना राजवाडा पोलिसांनी दाखल केले आणि त्याला कोणत्याही परिस्थितीत जामीन होणे यासाठी उच्च न्यायालयात त्याला हजर राहण्याची आश्वासित केलं आहे. आज ही कोल्हापुरातील जिल्हा सत्र न्यायालयात त्याची तारीख आहे. त्याला हजर राहण्याची अट घातलेली आहे.
अगदी अगदी धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
कोल्हापुरातील काही वकील बांधवांनी.
त्यामुळे आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.